श्री भराडी देवी प्रसन्न श्रीदेवी भराडी मातेच्या कृपेनं संपन्न होणारा आंगणेवाडी वार्षिकोत्सव दोन हजार पंचवीस दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होतोय यात्रेकरू भाविकांना नम्र सूचना देवीचं दर्शन पहाटे तीन वाजता सुरू होईल रात्रव दहा ते मध्यरात्री बारा वाजेपर्यंत धार्मिक विधीसाठी दर्शन आणि ओटी भरणं बंद राहील रविवारी तेवीस फेब्रुवारीला सायंकाळपर्यंत देवीचं दर्शन सुरू राहील एकूण नऊ रांगांमधून देवीचं दर्शन सुलभ आणि कमी वेळेत होणार आहे देवीचं दर्शन रांगेत राहूनच घ्यावं देवीचं दर्शन आणि ओटी भरणाऱ्या भाविकांनी कोणत्याही रांगेचा वापर केल्यास त्वरित आणि सुलभ दर्शन होईल कोणत्याही साधनाने देवीचा फोटो काढण्यास सक्त मनाई आहे वाहने पार्किंगची व्यवस्था कणकवली आणि मालवण दोन्ही बाजूंना करण्यात आली आहे दुसऱ्या वाहनांना त्रास होणार नाही याची खबरदारी प्रत्येकानं घ्यावी शिस्त आणि संयमाचा वापर करावा दिव्यांग भाविकांना थेट मंदिरापर्यंत येण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे आपले नम्र आंगणे कुटुंबीय आंगणेवाडी